आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यावर देशद्रोहाचा व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. धुळ्यात पालकमंत्री गिरीश महाजनांच्या निषेधार्थ जोरदार निदर्शने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा विसर पडल्यानं तीव्र संताप. Nashik इथं प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहण कार्यक्रमात Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा विसर पडल्याची घटना घडली आहे. या घटनेचे तीव्र पडसाद आता संपूर्ण राज्यभर उमटत असून धुळे शहरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मंत्री महाजन यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात आली. प्रजासत्ताक दिनी Nashik इथं भाषण करत असताना मंत्री गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख केला नाही असा आरोप होतोय. या प्रकारामुळे Nashik मध्ये एका महिला पोलीस कर्मचाऱ्यानं देखील जागेवरच आपला संताप व्यक्त करत निषेध नोंदवला होता. या घटनेचा निषेध म्हणून धुळे शहरात वंचित बहुजन आघाडी आक्रमक झाली असून कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून जोरदार आंदोलन केलं. देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी धुळे शहरात झालेल्या आंदोलनात कार्यकर्त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या मंत्री गिरीश महाजन यांच्यावर तात्काळ ॲट्रॉसिटी आणि देशद्रोह अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी आग्रही मागणी वंचित बहुजन आघाडीतर्फे करण्यात आली आहे. हे आंदोलन वंचित बहुजन आघाडीचे शहर संघटक शंकर खरात यांच्या नियोजनाखाली पार पडले. या आंदोलनात चंद्रमणी वाघ, बॉबी नगमाल, प्रीतम पाईकराव, दिलीप बोरसे, किरण मोरे, आकाश बागुल, प्रसिद्ध वाघ, मनोज ढिवरे, जितेंद्र बोरसे, अक्षय भरसके, वंदना बागुल, सुरेश बैसाने, छोटू बोरसे यांच्यासह अनेक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
प्रजासत्ताक दिन सोहळ्याच्या निमित्ताने Nashik चे पालकमंत्री श्री गिरीश महाजन यांनी भाषण करताना त्या सोहळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारानेच आम्ही चालत असतो. यांचे नावं घेतले याबद्दल आमचं काही दुमत नाही, परंतु आधुनिक भारतात ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आणि प्रजासत्ताक दिन हा खऱ्या अर्थाने संविधान दिन म्हणून साजरा करायला पाहिजे होता, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही. यामुळे तमाम आंबेडकरी जनता किंवा संविधानावर विश्वास ठेवणारे जे लोक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामध्ये संतापाची लाट उसळली आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे वंचित बहुजन आघाडीतर्फे की यांना जर बाबासाहेबांच्या नावाचा विसर पडत असेल, संविधान ज्यांनी लिहिलं त्यांचा विसर पडत असेल, तर त्यांना त्या पदावर, पालकमंत्री पदावर किंवा मंत्री पदावर राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. या प्रकारे आम्ही आमच्या भावना मांडत आहोत. यानंतर जर आमचं म्हणणं असं आहे की ज्या भगिनींनी ज्या भगिनींनी हे सर्व उजेडात आणलं त्यांना जर त्या नोकरीमध्ये काही त्रास झाला तर वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीनिशी ती त्या बहिणी भगिनीच्या मागे आहे आणि संपूर्ण ताकदीनिशी त्या भगिनीचा आम्ही पूर्णपणे पाठराखण करू एवढे सांगतो. तसेच श्री गिरीश महाजन मंत्री महोदय यांच्यावर जो अट्रॉसिटीचा गुन्हा नव्हे तर देशद्रोहाचा देखील गुन्हा लागावा असं आमचं म्हणणं आहे, कारण की संविधान हे सर्वतोपरी श्रेष्ठ आहे. त्यामुळे या गोष्टीची दखल घ्यावी एवढे आम्ही मानतो. जय भीम, जय भारत, जय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.